नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनेलवर. तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला याचा अर्थ तुम्हाला गीता शिकायची इच्छा आहे. म्हणून मन एकाग्र करून शांतपणे लक्ष द्या आणि या धार्मिक प्रवासाचा लाभ घ्या. व्हिडिओ कंप्लीट बघा, संपूर्ण ऐका. मित्रांनो, युद्धात फक्त शारीरिक ताकद नाही तर मानसिक तयारीही जास्त महत्त्वाची आहे. पांडव आणि कौरव दोन्ही पक्ष आपली रणनीती आखतात. श्रीकृष्ण अर्जुनाचे मार्गदर्शन करतात, त्याला संयम आणि स्थिरता शिकवतात. ज्या प्रकारे युद्धाची तयारी आणि मानसिक शांती मिळते, त्याच प्रकारे जीवनातील आव्हानांसाठी देखील तयारी आवश्यक आहे. शत्रूंचे हाल पाहून घाबरू नका. घाबरल्यास निर्णय चुकीचे होऊ शकतात. सर्व गोष्टींचा अभ्यास करा आणि योग्य मार्गदर्शन घ्या. जसे पांडव सैन्य तयारी करत आहे, तसेच आपल्यालाही प्रत्येक निर्णयापूर्वी मानसिक तयारी ठेवणे आवश्यक आहे. ध्यान, संयम आणि आत्मविश्वास ह्या तीन गोष्टी कोणतीही अडचण पार करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. हा होता भाग 13, रणनीतीची तयारी आणि संयम. पुढच्या भागात आपण पाहणार युद्धातील संकटे आणि अर्जुनाचे धैर्य. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि सकाळी 8 वाजता अमोघ चॅनेलवर भेटूया. जय श्रीकृष्ण.